माननीय मनोहर जोशी यांच्या निधनाने महाराष्ट्राचा अत्यंत ॲक्टिव्ह असणारा नेता हरपलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर असतानाही त्यांचं काम अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचं होतं. माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांनी अनेक वर्षे शिवसेनेमध्ये काम केलेलं होतं आणि शिवसेनेमध्ये ते असले
मंच पे आने का क्या चांस मिल सकता है कुछ लड़कियों को? हाँ, ये भी एक प्लेटफॉर्म है। साइका इसाक का आपने नाम लिया कि डोमेस्टिक सर्किट में उनका डिसेंट परफॉर्मेंस है, यहाँ आके थोड़ा।
त्याला लांब जरा
नाही, बंद करा.
ते शिवसेनेमध्ये असले तरी पूर्वीच्या काळामध्ये तशी शिवशक्ती भीमशक्ती आम्ही तशी एकत्र नव्हतो. तर माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आव्हानानंतर मी त्यांना 2011मध्ये भेटलो होतो आणि बाळासाहेब म्हणाले होते की शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे. आणि मी सर्व पत्रकारांशी, विचारवंतांशी, कार्यकर्त्यांशी बोलून मी शिवशक्ती भीमशक्ती एकत्र येण्यासाठी मी माझी भूमिका घेतली आणि त्यावेळेपासूनही माझे संबंध मनोहर जोशी यांच्याशी चांगले होते. ज्यावेळेला मी लोकसभेमध्ये निवडून आलो होतो 1998मध्ये, 99मध्ये, 2004मध्ये, तर एकदा माननीय मनोहर जोशीजी हे लोकसभेचे स्पीकर होते आणि त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने हाऊस चालवलेलं होतं. मी माझ्या पक्षाचा एकटा खासदार असतानाही मला त्यांनी अनेक वेळेला त्या ठिकाणी बोलण्याची संधी दिली होती आणि हसत खेळत राहणार अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व होतं. सर्व पक्षाच्या सर्व अनेक क्षेत्रामधल्या लोकांचा त्यांचा जवळचा संबंध होता आणि असे मनोहर जोशी आज आपल्यामध्ये राहिले नाही. रिपब्लिकन पक्षाचा एक जवळचा मित्र हरपलेला आहे. माझ्याशी व्यक्तिगत पातळीवर त्यांचे संबंध अत्यंत चांगले होते. अनेक वेळेला गणेश उत्सवाच्या निमित्ताने त्यांच्या घरी जाऊन त्यांना शुभेच्छा मी दिलेल्या होत्या आणि अशा पद्धतीनं अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, शिवसेनेमध्ये अत्यंत ॲक्टिव्हपणे राहिलेले, अत्यंत मुत्सद्दी अशा पद्धतीचे ते नेते होते आणि त्यांच्या जाण्यामुळं महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांच्यासारखा नेता जो नेहमी सगळ्यांची चांगले संबंध ठेवणारा नेता जो आहे तो आज आपल्यामध्ये नाही. त्यामुळं महाराष्ट्राला मोठा धक्का बसलेला आहे. महाराष्ट्राचा एक लोकप्रिय अशा पद्धतीचा नेता हरपलेला आहे. मी माननीय मनोहर जोशी यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने नरेंद्र मोदी सरकारमधील सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून, आंबेडकरी चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. त्यांच्यात आठवणी तर अनेक आहे. त्याच्यामधली एक आठवण अशी आहे की ते लोकसभेचे स्पीकर असताना एक आमचा दौरा गेला होता चायनामध्ये, शांघाय, बीजिंग, सेऊल आणि त्या ठिकाणी प्रामुख्यानं मला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की आठवलेजी आपल्याला मी घेऊन जाणार आहे. मी एवढंच सांगितलं होतं, मला तुम्ही चायनाला घेऊन जावा, तुमच्या शिवसेनेमध्ये मला घेऊन जाऊ नका. मी माझं RPIचं आहे, पण म्हणजे आता एक ते चांगलं व्यक्तिमत्व होतं आणि त्यावेळेला जवळजवळ आमचा एक आठवड्याचा जो दौरा होता आणि त्यामध्ये अनेक वेळेला त्यांच्यासोबत आपले संबंध ते चांगले आलेले होते. कोहिनूर जे इन्स्टिट्यूट आहे त्याच्यामध्ये लाखो विद्यार्थ्यांना त्यांनी ट्युशनच्या माध्यमातून त्यांना मोठं शिक्षण दिलेलं होतं. तर अशा पद्धतीचा नेता आपल्यातून निघून गेलेला आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.